इमॅजिन करा, जर तुमच्या घराच्या बाजूला मच्छी मार्केट असेल, तुम्ही ते वास दिवसभर सहन करू शकाल का? हे ए टाईप दिवस रात्र तो वास सहन करत आहे. नमस्कार, मी अवधूत विठ्ठल मोरे. आज आपण आलो आहोत आपल्या ह्या ज्या फिश मार्केट आणि हे भाजी मार्केट जे बांधलेलं आहे सेक्टर 1Aच्या रेजिडेन्शियलला लागून, तिथे आलो आहोत. मित्रांनो, हे दिवस रात्र मच्छीचा जो घाणीचा वास आहे तो ह्या बिचाऱ्या ए टाईपच्या रहिवाशांना घ्यायला लागतो. खूप त्रास होत आहे त्या लोकांना, कोणी ऐकणारा नाही आहे. इथे ह्या समोरची जे व्यक्ती आहेत ते कॉर्पोरेटर होते, त्यांना प्लॅनिंगची समज नाही. कारण हेच जर तुम्ही रिव्हर्स करू शकला असतात की मच्छी मार्केट भाजी मार्केटच्या ठिकाणी ठेवलं असतात आणि भाजी मार्केट हा मच्छी मार्केटच्या ठिकाणी ठेवला असता, तर ते बिचारे ए टाईपचे लोकांना हा त्रास झाला नसता. त्यासाठी तुम्हाला प्रॉपर टेक्निकल नॉलेज असलं पाहिजे, प्लॅनिंगची समज असली पाहिजे. हे जे मी तुम्हाला आज सांगितलं ह्या प्लॅनिंगच्या बद्दल, हे बरोबर आहे की चुकीचं आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.